नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या चॅनलवरती तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. तर आज मी तुमच्यासोबत माझ्या घरी रात्रीच्या जेवणामध्ये चिकनची जी थाळी बनवली होती ती तुमच्यासोबत मी शेअर करत आहे. तर चला लगेच आपण सुरुवात करूयात. तर इथं एका भांड्यामध्ये मी तेल घालून घेतलेलं आहे, थोडंसंच तेल घालायचं आहे. यामध्ये आपल्याला चिकन शिजवायचं आहे. त्यासाठी इथं एक मीडियम साईजचा कांदा जो आहे तो मी कट करून घेतलेला आहे, तो यामध्ये घातलेला आहे. कांदा आपल्याला हलकासा सॉफ्ट होईपर्यंत परतून घ्यायचा आहे, खूप गोल्डन ब्राऊन करायची गरज नाही आहे. तर पाहू शकता कांदा आता तळून झालेला आहे. यामध्ये आता मी हळद आणि मीठ घातलेलं आहे. आम्ही चिकन किंवा मटण जेव्हा शिजवतो तेव्हा फक्त हळद आणि मिठामध्ये शिजवतो. खूप छान ओरिजिनल चव येते तशी चिकनची किंवा मटनची. त्यासाठी इथं मी फक्त हळद आणि मीठच घातलेलं आहे आणि जे चिकन आहे ते इथं घालून घेतलेलं आहे. तर हे या कांद्यावरती आपल्याला हलकंसं परतून घ्यायचं आहे किंवा मिक्स करून घ्यायचं आहे. यासोबत खूप असं भाजत बसायची गरज नाही आहे, फक्त सर्व चिकनवरती कोटिंग झाली पाहिजे हळदीची आणि मिठाची, एवढं फक्त याला मिक्स करायचं आहे. वरती ताट ठेवायचं आहे आणि यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. गॅसची फ्लेम जी आहे ती स्लो ठेवायची, म्हणजे जे चिकन आहे आपलं ते व्यवस्थित असं गरम होतं आणि हे जे ताटावरचं पाणी आहे तेही गरम होतं. तर एक 2 ते 3 मिनिटामध्ये ही आपली प्रोसेस पूर्ण होऊन जाते. पाहू शकता खाली चिकनलाही पाणी सुटलेलं असतं. आता ताटामध्ये गरम झालेलं पाणी या चिकनमध्ये घालून घ्यायचं आहे, एक वेळेला मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे चिकन जे आहे ते आपल्याला शिजत ठेवायचे आहे. तर मीडियम गॅस करून हे चिकन आपल्याला शिजण्यासाठी ठेवून द्यायचे. तर सेम प्रोसेसनी यावरती ताट झाकून ठेवायचे आणि हे चिकन शिजू द्यायचे. तोपर्यंत आपण आपला मसाला तयार करून घेऊयात. तर इथं मी मिक्सरच्या भांड्यामध्ये खोबरं घेतलेलं आहे थोडंसं किसलेलं, सोबत थोडीशी दालचिनी घातलेली आहे, शाही जिरे घातलेले आहे. कुठलाही मसाला आपल्याला भाजायचा नाही. सोबतच एक अर्धा चमचा खसखस घातलेली आहे. हे आपल्याला असंच मिक्सरमधून वाटून घ्यायचं आहे. पाहू शकता अशा प्रकारचं छान अशी याची पावडर किंवा पूड म्हणू शकतो, अशा प्रकारे हे वाटून घ्यायचं आहे. हे आता काढून ठेवायचे आणि याच भांड्यामध्ये इथं थोडासा लसूण घेतलेला आहे आणि सोबतच कोथिंबीर घालायची आहे थोडीशी. हेही आपल्याला न पाणी घालता असंच हलकंसं जाडसर असं फिरवून घ्यायचं आहे मिक्सरमध्ये. तर पाहू शकता अशा प्रकारचं हे वाटण आपलं झालेलं आहे. आता ते बाजूला काढून ठेवले. आता आपण हा बिर्याणीसाठीचा मसाला इथे बनवतोय. तर त्यासाठी इथे मी आलं घातलेलं आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं, सोबतच पुदिना घातलेला आहे थोडासा, कोथिंबीर घालायची आहे थोडीशी. यामध्ये आपल्याला लसूण घालायचा आहे थोडासा आणि हे आपल्याला एवढं साहित्य जे आहे ते वाटून घ्यायचं आहे. सोबतच यामध्ये आपल्याला टोमॅटो घालायचा आहे. आपण आज इथे दह्याचा वापर करत नाही आहे बिर्याणी बनवण्यासाठी, एकदम झटपट अशी ही थाळी बनवतोय आपण चिकनची. त्यासाठी इथं 1 ते 1.5 टोमॅटो मी घेतलेला आहे आणि ते अशा प्रकारे छान वाटून घ्यायचे. टमाटरला चांगलं पाणी सुटतं, त्यामुळे हे मसाले जे आहेत ते छान असे वाटून होतात. तर इथं मी बिर्याणीसाठी पाणी ठेवलेलं आहे भात बनवण्यासाठी. सोबतच एकीकडे आपलं चिकन शिजते आणि दुसऱ्या गॅसवरती आपण इथे भाकरी बनवणार आहोत. तर पाहू शकता जे भाताचं जे पाणी आहे ते गरम झालेलं आहे. तर बासमती तांदूळ मी अगोदरच भिजत ठेवलेला होता, तर तो इथं धुवून मी या पाण्यामध्ये घालून घेतलेला आहे आणि हा भात आपल्याला चांगला असा शिजवून घ्यायचा आहे.
तर एक वेळेला हा तांदूळ हलवून घ्यायचा आहे आणि हा भात आपल्याला शिजत ठेवायचा आहे. जोपर्यंत आपला भात शिजतोय, चिकन शिजतंय, तोपर्यंत आपण इथं भाकरी करायला सुरुवात करूयात. आम्ही कधीही रश्श्याचं चिकन करतो, ग्रेव्हीचं चिकन करत नाही, त्यामुळे कधीही ज्वारीची भाकरी बनवली जाते यासोबत खाण्यासाठी. त्यासाठी इथं मी ह्या भाकरी बनवत आहे. भाकरीसोबत चिकन रस्सा जो आहे तो खूप छान लागतो. मटन किंवा चिकन दोन्हीही तुम्ही अशा प्रकारे बनवून खाऊ शकता. यासोबतच आपण बिर्याणीही बनवत आहोत त्याच चिकनमध्ये. तर पाहू शकता इथं मी भाकरी जी आहे ती छान अशी थापून घेतलेली आहे आणि मग ही गरम तव्यावरती घालून घ्यायचे. हलकीशी भाकरी गरम होऊ द्यायचे, नंतर याला आपल्याला पाणी लावून घ्यायचं आहे. जी कोरडी बाजू असते त्या बाजूने हलकीशी आणखीन भाजू द्यायचे पाणी लावल्याच्या नंतर स्लो फ्लेमवरती. नंतर भाकरी पलटायचे, गॅस मिडियम ठेवायचा आहे आणि मग ही छान अशी भाजू द्यायचे. एक 2 ते 3 मिनिटांमध्ये आपली भाकरी जी आहे ती पाहू शकता अशा प्रकारची भाजते. पण ही पूर्ण भाजलेली नाही म्हणून आणखीन फक्त एक वेळेला चेक केले आणि मग ते आणखीन जशी होती तशीच ठेवलेली आहे. आणखीन 1 ते 1.5 मिनिट ही भाजू दिली आहे मीडियम फ्लेमवरतीच. पाहू शकता छान अशी याला डाग पडलेले आहेत. अशा प्रकारे छान खमंग अशी भाकरी जी आहे ती आपली भाजली जाते. आता भाकरी पलटलेली आहे. पलटलेल्या बाजूला उलताण्याच्या मदतीने अशा प्रकारे हलकं हलकं दाबून घ्यायचे, म्हणजे आपली भाकरी फुगण्यासाठी मदत होते. आणि पाहू शकता खूप छान टम्म अशी आपल्या भाकरी जी आहे ती फुगलेली आहे. मस्त अशी भाकरी फुगले. एक वेळेला पलटून बघायचे, सर्व बाजूने छान एकसारखी अशी भाकरी आपल्याला भाजून घ्यायची. तर पाहू शकता कडेकडेने हलकीशी कच्ची आहे, तर त्या कडेच्या बाजूला अशा प्रकारे दाबून दाबून घ्यायचे, म्हणजे आपली भाकरी जी आहे ती ही छान अशी भाजली जाते. तर सर्व बाजूनी असं चेक करत करत भाकरीचा जो पापुड्याची बाजू असते ती अशा प्रकारे भाजून घ्यायचे आणि खमंग दोन्ही बाजूनी छान अशी खरपूस आपल्याला भाकरी जी आहे ती भाजून घ्यायची, कुठेही कच्ची राहिली नाही पाहिजे. तर पाहू शकता अशा प्रकारे माझी भाकरी जी आहे ती इथं तयार झालेली आहे. जोपर्यंत माझ्या भाकरी करून झाल्या तोपर्यंत तिथं जो बिर्याणीचा भात होता तोही शिजून तयार आहे. यामध्ये काहीही घातलेलं नाही, कारण एकदम साधी सोपी अशी आपण बिर्याणी बनवतोय. तर जो भात आहे तो शिजल्यानंतर चाळणीवरती मी काढून ठेवला आहे. जे चिकन होतं त्या ताटावरती मी आणखीन पाणी घातलं होतं. तर एक 15 ते 20 मिनिट हे चिकन शिजण्यासाठी लागतं. तुमच्या चिकनवर डिपेंड आहे, तुमचं चिकन मोठं असेल तर वेळ लागतो, बॉयलर असेल तर ते तर लगेच शिजतं, पण एक 15 ते 20 मिनिट तरी लागतं चिकन शिजण्यासाठी. मीडियम फ्लेमवरती शिजवायचं आहे. मी ते पाणी घालून घेतलं होतं, आणखीन 2 मिनिट हे उकळू दिलं पाणी घातल्याच्या नंतर, म्हणजे त्या पाण्याला छान अशी चव उतरते. आता आपलं चिकन शिजलं आहे का नाही ते चेक करायचे. तर एक चांगला असा पीस याच्यातला काढून घ्यायचा आहे आणि बघायचं आहे, ते जर हाडापासून तुटत असेल तर समजायचं आहे की आपलं चिकन जे आहे ते छान शिजलेलं आहे. तर इथं मी एक पीस काढून घेतला आहे आणि गरम आहे, चमच्याच्या मदतीनेच करायचं आहे. तर इथं पाहू शकता हे तुटून वेगळं होतं आहे, म्हणजे आपलं चिकन जे आहे ते छान असे शिजलेलं आहे. तर आता या चिकनचा गॅस बंद करायचा आपल्याला, कारण चिकन आपलं चांगलं शिजलेलं आहे. पाहू शकता आपला जो फिक्का रस आहे तोही छान असा बनलेला आहे.
तर इथं जे चिकन आहे ते मी उतरून घेते आता बाजूला, कारण हे शिजून तयार झाले. आता याच्यातली आपल्याला विभागणी करायची आहे, कारण या चिकनपासून आपल्याला रस्साही बनवायचा आहे आणि बिर्याणीही बनवायची आहे. तर त्यासाठी इथं आपल्या आवडीनुसार आपल्याला जसे पीस आवडतात तसे जे सॉफ्टवाले मासावाले पीस असतात ते बिर्याणीमध्ये काढायचेत. शक्य तेवढे हाडाचे पीस असतात ते रशामध्ये ठेवायचेत आणि थोडेसे जे सपक किंवा फिक्कं जे आहे तेही ठेवलेलं आहे. तर आता सुरुवातीला आपण बिर्याणीला फोडणी देऊन घेऊयात, म्हणजे आपली बिर्याणी जी आहे ते शिजण्यासाठी वेळ लागतो दमसाठी. त्यासाठी इथं एका भांड्यामध्ये म्हणजे ज्यामध्ये आपण भात शिजवला होता त्याच भांड्यामध्ये मी इथं तेल घातलेलं आहे थोडंसं. यामध्ये एक मोठ्या आकाराचा कांदा जो आहे तो अशा प्रकारे लांब लांब चिरून घेतलेला आहे, तो आपल्याला परतून घ्यायचा आहे. तर एक कांदा पुरेसा होतो, कांद्याने छान चव येते बिर्याणीमध्ये, त्यासाठी थोडा मोठ्या आकाराचा कांदा घालायचा आहे, नाहीतर दोन घातले तरीही चालतात. यामध्ये थोडंसं मी शाही जिरं घातलेलं आहे. शाही जिरं अगोदर तेलामध्ये घालायचं नाही, कारण ते खूप छोटंसं असतं, त्यामुळे ते लगेच तळतं आणि जर करपलं तर ते कडसर लागतं. त्यासाठी कांदा घातल्याच्या नंतर घालायचं आणि अशा प्रकारे कांदा जो आहे तो भाजून घ्यायचा आहे. खूप गोल्डन ब्राऊन करायची गरज लागत नाही, कांदा फक्त सॉफ्ट आणि चांगला भाजला की त्यामध्ये जे मिक्सरमध्ये वाटलेलं वाटण होतं आपण, ज्यामध्ये आपण आलं, लसूण, कोथिंबीर, पुदिना आणि टमाटर घातलेलं होतं ते इथं मी घालून घेतलेलं आहे. आता हा मसाला घातल्याच्या नंतर याला चांगलं तेल सुटेपर्यंत हे आपल्याला परतून घ्यायचं आहे, म्हणजे आल्या लसणाचा आणि टमाटरचा कच्चेपणा जो आहे तो जातो. तर पाहू शकता सर्व मिश्रणाला छान असं तेल सुटलंय. तर यामध्ये आता आपल्याला पावडर मसाले घालायचे आहेत. यामध्ये मी इथं हळद घातलेली आहे. हा काळा मसाला आहे जो मी घरीच बनवलेला आहे, ते मी तुमच्यासोबत अगोदरच शेअर केले. सोबतच बिर्याणी मसाला घातलेला आहे आणि थोडंसं मीठ घालायचं आहे. आपण चिकन शिजतानाही मीठ घातलेलं होतं, भाताला मीठ घातलेलं नाही आहे, त्यासाठी इथं आपण मीठ घालतोय. तुम्ही जर भात शिजताना मीठ घातलं तर इथं विचार करून घाला की तुम्हाला कसं पाहिजे तसं. हलकंसं हे मिक्स करून घेतले. मसाले जे आहेत ते या कांद्यासोबत आणि मसाल्यासोबत, टोमॅटोचा जो मसाला घातला होता त्यासोबत मिक्स होऊन हलकेसे भाजून घ्यायचेत. नंतर यामध्ये जे चिकन आपण बाजूला काढून ठेवलेलं होतं ते घालून घ्यायचं आहे. थोडंसं इथं मी पाणी घातले भांडं विसळून त्याचं आणि मग हलकेशी याला आपल्याला उकळी फुटू द्यायचे. पाहू शकता थोडंसं हे मसाले जे आहेत त्या चिकनसोबत मिक्स झाले पाहिजेत. एवढंसं याला आपल्याला 1 मिनिटभर अशा प्रकारे उकळवू द्यायचं आहे आणि नंतर मग जो भात आपण शिजवून ठेवलेला होता तो इथं घालून घ्यायचा आहे. पाहू शकता खूप याला कुटाणा करण्याची गरज लागत नाही, खूप जास्त मसाले जमा करण्याची गरज लागत नाही आहे. खडे मसाले तर वापरलेच नाहीत, कारण आपण बिर्याणी मसाला वापरलेला आहे, यामध्ये सर्व प्रकारचे मसाले असतात. भात इथं एकसारखा करून घ्यायचा आहे. तुम्हाला जर हे मिक्स करायचं असेल तर तुम्ही मिक्सही करू शकता किंवा अशाच प्रकारे तुम्ही याला दम देऊ शकता. तर दम देण्यासाठी काय करायचं आहे, फक्त यावरती झाकण ठेवायचं आहे, काहीतरी वजन ठेवायचं आहे याला आणि एक 7 ते 8 मिनिट हे स्लो फ्लेमवरती आपल्याला हे स्टीम होऊ द्यायचं आहे. तर एकीकडे आपली बिर्याणी स्टीम होते तोपर्यंत आपण चिकन रश्श्याला इथं फोडणी देऊन घेतोय. त्यासाठी इथं ज्या भांड्यामध्ये आपण चिकन शिजवलं होतं त्याच भांड्यामध्ये मी इथं तेल घातलेलं आहे. खूप जास्त तेलाचाही इथं वापर करायचा नाही, कारण आम्ही घरी खाते वेळेला अशा प्रकारे नॉर्मलच जेवण बनवतो.
तेच आज मी तुमच्यासोबत इथं शेअर केलेलं आहे. तर यामध्ये आता आपल्याला हे तेल गरम झालं की यामध्ये जे आपण लसूण आणि कोथिंबीर वाटून घेतलेलं होतं ते इथं घालून घ्यायचं आहे आणि हे आपल्याला परतून घ्यायचं आहे. लसणाचा कच्चेपणा जाईपर्यंत हे आपल्याला हलकंसं परतवून घ्यायचं आहे. खूप जास्त करपवायची गरज लागत नाही याला, फक्त हलकंसं हे भाजून घ्यायचं आहे, कारण नंतर भाजीसोबत किंवा मसाल्यासोबत आणखीन हे परतलं जातं आणि आणखीन हे शिजलं जातं. त्यासाठी खूप गोल्डन ब्राऊन करत बसायची याला आपल्याला गरज नाही. हलकंसं फक्त याचा कच्चेपणा गेला की नंतर मग यामध्ये आपल्याला जे पावडर मसाले आहेत आपले ते पुढे इथं घालून घ्यायचे आहेत. एकदम साधी सोपी रेसिपी आहे ही चिकन रश्श्याची. यालाही खूप जास्त मसाले जे आहेत ते जमा करत बसावे लागत नाहीत. तर यामध्ये आता मी इथं काळा मसाला घालते आहे. तर मालवणी मसाल्यापासून काळा मसाला कसा बनवायचा हे मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तोच हा मसाला आहे आणि काळा मसाला आमच्याकडे जास्त लागतो, त्यासाठी जो मालवणी मसाला माझ्याकडे शिल्लक होता त्यापासून मी इथं काळा मसाला बनवलेला आहे. तुम्हा सर्वांना तो व्हिडिओ खूप आवडला आहे, तुम्ही पाहिला नसेल आणखीन तर आपल्या चॅनलवरती आहे, तर तुम्ही नक्की पहा. तर काळा मसाला घालून हलकंसं परतून घेतले. नंतर मग खोबरं आणि जे आपण वाटलं होतं दालचिनी, शाहीजिरी आणि खसखस ते इथं घातलेलं आहे, तेही हलकंसं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. लक्षात ठेवायचं आहे, कधीही कुठल्याही पदार्थाचे आपण मसाले परतत असू किंवा फोडणी करत असू त्यावेळेला गॅसची फ्लेम जी आहे ती स्लो ठेवायची, म्हणजे आपले मसाले जे आहेत ते करपत नाही. स्लो फ्लेमवरती छान असे आपले मसाले खरपूस भाजून घ्यायचेत, म्हणजे आपल्या भाजीला किंवा जो काही आपण पदार्थ बनवतोय त्याला छान अशी चव येते. तर इथं हे ड्रायच आहे, यामध्ये ओला पदार्थ काहीही नाही, त्यामुळे स्लो फ्लेमवरती हे हलकंसं फक्त भांड्याच्या गरमीमध्ये हे भाजून घ्यायचं आहे आपल्याला. खूप जास्त याला आपल्याला परतवत बसायची गरज नाही, कारण काळ्या मसाल्यामध्येही जे पदार्थ आपण घातलेले असतात ते सर्व भाजून घेतलेले असतात, त्यासाठी खूप जास्त इथं आपल्याला त्याला परतवण्याची गरज नाही. हलकंसं हे फक्त गरम झालं की नंतर जे रश्श्याचं चिकन आपण काढून ठेवलेलं होतं बाजूला ते इथं घालून घेतलेलं आहे. तर मिक्स करायचं याला आणि तुम्हाला रस्सा किंवा ग्रेव्ही किती घट्ट पातळ पाहिजे यानुसार यामध्ये पाणी घालायचं आहे. हलकं गरम पाण्याचा इथं आपल्याला वापर करायचा आहे. तर त्यासाठी या रश्श्याला घट्टपणा येण्यासाठी आपण कांदा खोबऱ्याचं वाटण वापरलेलं नाही आहे. तर आम्ही काय करतो, जे आपलं डाळवं किंवा डाळं किंवा चिवड्याची डाळ असते, फुटाण्याची डाळ म्हणतो आपण त्याला, ते बारीक करून घेतलेलं आहे. म्हणजे हे डब्यामध्ये मी एकदाच बनवून ठेवते, आमच्याकडे हमेशा लागतं म्हणून ते घेतलेलं आहे. एक चमचा भरून यामध्ये पाणी घातलेलं आहे आणि ते अशा प्रकारे मिक्स करायचं आहे आणि या चिकनच्या रश्श्यामध्ये घालून घेतलेलं आहे. म्हणजे आपल्या चिकनच्या रश्श्याला खूप छान चवही येते आणि दाटसरपणाही येतो. तर पाहू शकता त्या भांड्यामध्ये मी आणखीन थोडंसं पाणी घातलं आणि ते इथं घालून घेतलेलं आहे. तर एक वेळेला चेक करायचं आहे आपल्याला घट्ट पातळ आपला रस्सा कसा पाहिजे तसा. भाकरीसोबत खाण्यासाठी आम्हाला पातळच भाजी लागते, त्यासाठी खूप जास्त घट्ट किंवा दाटसर असा रस्सा आमच्याकडे नसतो. तर पाहू शकता अशा प्रकारे रस्सा केला जातो. तर इथं मी आणखीन थोडंसं हलकं गरम पाणी यामध्ये घातलेलं आहे, मीठ घातलेलं आहे यामध्ये, कारण आपण पाणी वापरले किंवा मसाले वापरल्याच्या नंतरही मीठ थोडंसं कमी चव लागते, त्यामुळे इथं मी थोडंसं यामध्ये मीठही घातलेलं आहे आणि वरतून पावडर मटण मसाला जो असतो पावडर मसाला तो इथं घातलेला आहे. मी घरकुल मटण मसाला मी वापरतो, तुम्ही तुमचा जो कुठला मटण मसाला वापरत असाल तो यामध्ये घालून घ्यायचा आहे. आणि याला आपल्याला मीडियम फ्लेमवरती आता फक्त याला आपल्याला कड येऊ द्यायचा आहे किंवा उकळी येऊ द्यायची आहे, म्हणजे आपला चिकन रस्सा जो आहे तो तयार होतो. आता इथं आपल्याला खूप जास्त याला शिजवत बसायची गरज पडत नाही आहे. फोडणी दिल्याच्या नंतर एकदम 2 मिनिटांमध्ये आपली भाजी जी आहे ती तयार होते. त्यासाठी खूप पटकन अशी ही साधी सोपी भाजीचा प्रकार आहे. पाहू शकता फक्त याला उकळी फुटायला लागली की गॅस जो आहे तो स्लो करायचा आहे किंवा मग बंद करून टाकायचा आहे. आणि अशा प्रकारे छान असा याला फेस येतो आणि तरी येते, खूप मस्त चव लागते या भाजीची. आपली भाजी इथं बनून तयार आहे. तर चला भाजी तयार आहे, आपण आता बिर्याणीकडे वळूयात. बिर्याणी आपण दम देण्यासाठी ठेवलेली होती, तर इथं मी गॅस बिर्याणीचा बंद केलेला आहे आणि झाकण यावरचं काढून घ्यायचं आहे. खूप छान अशी वाफ यामध्ये तयार झालेली आहे. तांदूळ जो आहे तो आपला छान असा फुलून आलेला आहे. त्यासाठी आपली बिर्याणी जी आहे ती खूप मस्त अशी शिजलेली आहे. तर पाहू शकता मोकळं सळसळीत छान भात आहे. खाली करपवू द्यायची नाही, एवढं फक्त लक्षात ठेवायचं आहे. खाली तवा वगैरे मी काहीच ठेवलेला नव्हता, फक्त भांडं आपलं जड बुडाचं असावं आणि जे गॅसची फ्लेम आहे आपली ती स्लो असावी, एवढं फक्त लक्षात ठेवायचं आहे. तर पाहू शकता मस्त अशी आपली बिर्याणी आहे, खूप छान अशी, खूप छान म्हणजे सुगंध तर खूप छान येत होता आणि फ्लेवरही खूप छान येतो याचा, चवही खूप मस्त येते. सर्व पदार्थ आपले इथं बनवून तयार आहेत. तर लगेच आपण आता थाळी वाढून घ्यायला सुरुवात करूयात. सर्वप्रथम मस्त असा चिकन रस्सा इथे बनवून तयार आहे. तर आम्ही काला चुरून खातो, त्यासाठी इथं अशा प्लेटमध्येच भाजी जी आहे ती आमच्याकडे वाढली जाते. तर पाहू शकता किती छान रंगही आपल्या भाजीला आलेला आहे. खूप मस्त भाजी आपली इथं बनवून तयार आहे. सोबतच फिक्कं जे आहे तेही ठेवलेलं आहे. सोबत आपली बिर्याणी आहे, भाकरी आहे बनवलेली ज्वारीची, सोबतीला कांदा लिंबू तर असायलाच पाहिजे, नॉनव्हेजचं जेवण आहे म्हणजे. तर चला मस्त अशी आपली चिकनची जी थाळी आहे ती इथं बनवून तयार आहेत. सर्व पदार्थ मी माझ्या घरी किंवा आमच्या रोजच्या जेवणामध्ये कसं बनवते, काय वापरते हे मी तुमच्यासोबत इथं शेअर केलेलं आहे. कुठला पदार्थ तुम्हाला आवडला हे कमेंट नक्की करा. तुमच्या एका कमेंटमुळे आम्हाला खूप मनोधैर्य मिळतं व्हिडिओ बनवण्यासाठी. धन्यवाद.